हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, खूप छान वाटतंय. आणि हो, मी माहेरवरून बरंच काही काही ज्वेलरी वगैरे घेऊन आलेली आहे, कारण तिथली जी दुकानं असतात ना ती आपल्याला पहिल्यापासून माहिती असतात, तिथे खूप जास्त असं काही शोधावं लागत नाही. सो ज्वेलरी देखील मला तशीच भेटलेली आहे. आणि हो, मला दरवेळेस विचारलं जातं की ड्रेस कुठून घेते, तर म्हटलं आज तुमच्यासोबत ते देखील शेअर करावं. तर हा जो ड्रेस आहे ना, हा मी मिंत्रावरून घेतलेला आहे. प्युअर कॉटन आहे, पॅन्ट स्ट्रेट फिटिंगमध्ये आहे, दुपट्टा ऑलमोस्ट मोठा आहे, म्हणजे खूप जास्त छोटा नाही. आणि हो, प्युअर कॉटन आहे, प्रिंट देखील खूप सुंदर आहे. इथे म्हणजे नेकला देखील व्ही शेपमध्ये अशी बुट्टी डिझाईन लावलेली आहे, म्हणजे लेस लावलेली आहे. आणि खाली देखील तर इतकं सुंदर, म्हणजे खूप छान आहे. आणि खरंच म्हणजे एकदम खूप खूप म्हणजे जास्त रेट देखील नाही आहे, प्राईस देखील खूप कमी आहे. बाराशे रुपयाला म्हणजे अकराशे रुपयालाच पडला मला तरी.
म्हणजे नॉर्मल आहे, खूप जास्त डीप नाही आहे, नॉर्मल व्ही नेक आहे. इथे देखील आहे बॉर्डर आणि याला देखील इथे देखील बॉर्डर आहे. सो ही जी छान अशी लेस आहे ना, ही देखील खूप छान वाटते. तर हा असा ड्रेस, तर याची लिंक मी तुम्हाला खाली प्रॉडक्ट टॅग करते मी सगळे, कारण मला दरवेळेस प्रश्न असतो की ड्रेसेस कुठून घेतलेले आहेत. सो आज मात्र मी तुमच्यासोबत शेअर करते. आहे सगळं म्हणण्यापेक्षा ज्या मेन मेन साड्यात बरीच आपण म्हणजे खरेदी करतोच कुठे माहेरी वगैरे गेल्यावरती, तर मी फक्त मेन मेन आणि ज्वेलरी देखील आहे ना, म्हणजे माझं जे माहेर आहे महाड, तिथे मुंबईची जी फॅशन आहे ती खूप लवकर येते. तर तुम्ही आता दिवाळीमध्ये काय काय व्यवस्थित घ्याल, म्हणजे कोणता आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण लवकर व्हिडिओ शेअर केली तर तुम्हाला देखील शॉपिंगला इझी होईल त्यासाठी. तर पहिले म्हणजे मी यावेळेस भरपूर अशा बांगड्या घेऊन आलेली आहेत, कारण मला बांगड्या आवडतात आणि आत्ता माझी स्पृहा देखील मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे तिला उचलून नाही घ्यायला लागत. सो मी आता परत त्या ह्याच्यामध्ये आलेली आहे, कारण एक दोन वर्ष मी ह्या काही गोष्टी घेतलेल्या नाही आहेत. आणि मेन हैदराबादला आल्यापासून मी सगळं काही सेट करून ठेवलेलं आहे आधीच.
आणि म्हणजे आत्ता Shopping तुम्ही कशा पद्धतीने कराल दिवाळीची, अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे बघा, भरपूर बांगड्या आहेत. हा पण एक सेट आहे आणि हा पण एक, म्हणजे बरेच आता आत्ता मेन म्हणजे जर तुम्ही गोल्डन टचमध्ये बांगड्या घेत असाल तर मी सांगेन की तुम्ही घेऊ नका, कारण आत्ता तो जो ट्रेंड आहे ना तो परत मागे गेलेला आहे. आता परत आहेत ना काचेच्या बांगड्यांचा ट्रेंड आलेला आहे. म्हणजे काचेच्या बांगड्या पण आपण कलरफुल ज्या आहेत साडीवरती घालू शकतो. तर तशाच मी आता या साड्यांवरती देखील मॅचिंग आणलेलं आहे. तर तुम्हाला ते देखील दाखवते की काचेच्या बांगड्यांमध्ये काय असं वेगळं आहे. त्यानंतर डायमंडमध्ये देखील तुम्हाला मी दाखवते. यामध्ये देखील मला थोडेसे महाग पडले, पण याची जी डिझाईन आहेत ना ह्या एकदम वेगळ्या आणि एकदम युनिक अशा आहेत. सो त्यासाठी त्यानंतर मी काही सेट्स आता जे नवीन चालू आहेत ते ते आता ऑनलाईन त्याची जी प्राईज आहे ती मी ऑलरेडी चेक केलेली आहे. ऑनलाईन थोडेसे महाग देतात, पण प्रत्येक ठिकाणी आपल्याला ह्या गोष्टी मिळतील की नाही माहिती नाही. सो मला तरी स्वस्त मिळाल्यात, पण ऑनलाईन जर नाही मिळाल्या, जरी मिळाल्या तरी मी तुम्हाला याची ज्या काही लिंक्स आहेत ना त्या मी खाली टॅग करीन सगळे प्रॉडक्ट. तर त्यामध्ये मी तीन सेट्स घेतलेले आहेत. आणि हो, मला झुमकामध्ये मला घ्यायचे होते, पण मला जसं हवं होतं तसं काही भेटलेलं नाही आहे. पण म्हटलं चला एक तरी बघूया. त्यानंतर या देखील बांगड्याच आहेत. तर मी आता पहिले तुम्हाला बँगल्स दाखवते, म्हणजे इयरिंग्स दाखवते, कारण दोनच आहेत. तर मी जसं बोलले की मला जसं हवं होतं तसं झुमका नाही मिळाला, तरी पण हे जे झुम झुमकाज आहेत म्हणजे तुम्ही इथे प्राईस देखील बघू शकता वन ट्वेंटी रुपीज. आणि हे देखील खूप छान दिसतात. आणि हे घ्यायचं रिझन म्हणजे साडीचा कलर देखील याचमध्ये आहे, किंवा म्हणजे थोडासा म्हणजे ऑलमोस्ट, कारण आता पिंक आणि ग्रीनमध्येच हे असे मिळतात. तर हे असे थोडेसे साडीचा जो कलर आहे ना तो मस्टर्ड कलर आहे, तो परफेक्टली मॅच होतात. तर हे झुमका जे आहेत ते खूप सुंदर डिझाईन दिसतीये. डायमंडचे आपल्या रेग्युलर ड्रेसवरती वगैरे घालण्यासाठीचे इयरिंग्स घेतलेले आहेत. तर याची पण तुम्ही जर डिझाईन बघितलीत ना, इतकी क्यूट आहे. पहिले म्हणजे आता या ज्या बँगल्स आहेत ना या मी घेतलेल्या आहेत एका ड्रेससाठी. तर तशाच मी परफेक्ट त्या ड्रेसवरती मॅच व्हाव्या अशा आहेत. तर आता मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. ही जी बांगडी आहे ना ही वेगळी घेतलेली आहे, की याचा जो सेट आहे ना ह्याच्यामध्ये देखील तुम्ही बघितलं तर मस्टर्ड कलरचे डायमंड आहेत की जो कशावरती देखील होईल. आणि या ज्या बँगल्स आहेत ना या वेल्वेटच्या आहेत, हे बघा. तर या वेल्वेटच्या बँगल्स खूप सुंदर दिसतात.
या बँगल्स देखील मी मॅच केलेल्या आहेत. तर ह्या चाळीस रुपये डझन वगैरे आहेत. आणि हे बघा, ह्या मी छोट्याच घेतल्यात कारण म्हटलं घालता येतील की नाही, आणि काचेच्या त्याच्यामुळे एक फुटलेली आहे. तर हे कलर देखील आत्ता नवीन चालू आहेत. हा, हे सगळे काही जे आहेत ते काचेच्या बांगड्या आहेत. तर याच्यामध्ये मला अजून जरी मिळाले असते ना तरी मी घेतले असते, पण परफेक्ट मॅच असे होत नव्हते. तर हे असे मी तीन कलर घेतलेले आहेत. तुमच्यासोबत. इथे मी सगळ्या काचेच्या ठेवून देते, हे जास्त नाही, एकच आहे हा देखील सेट. तर जर तुम्हाला काचेच्या बँगल्स आवडत नसतील तर तुम्ही मेटलमधल्या अशा ज्या आहेत त्या घेऊ शकता. हा एक कलर घेतलेला आहे, अशा आम्ही दोन घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण घालू शकतो. या ठेवून देते. खूप छान असा आवाज येतोय, तो खूप आवडतो. घेतलेला आहे. तर हा बघा, हा देखील थोडासा डल आहे, पण त्यानंतर या मी दोन घेतलेल्या आहेत. तर हे बघा, हे देखील मी मॅचिंगच केलेलं आहे, पण ह्याचा आवाज थोडासा वेगळा आहे. अशावरती तरी जर होतील तर घालता येतील. ह्या आहेत डायमंडच्या. तर ह्या खूप महाग त्यांनी मला सांगितल्यात, म्हणजे एक सातशे रुपयाला वगैरे, पण मला आहे ना म्हणजे घ्यायच्या नव्हत्या. पण ह्याचा जो कलर आहे ना तो इतका वेगळा आहे, रोज गोल्ड पण नाही आहे, पिंक पण नाही आहे, अबोली पण नाही आहे, कोणताच नाही, एकदम युनिक कलर आहे. सो मी म्हटलं की चला ट्राय करूया. तर पहिले त्यांनी मला या दाखवल्या होत्या आणि त्यानंतर या दाखवल्या. तर आता या दोन्हीमध्ये म्हणजे खूप फरक आहे जर तुम्ही नीट बघितलात तर, कारण ह्या अडीचशे रुपयाच्या दोन आहेत, म्हणजे मी ह्या दोन सेटमध्ये घेतलेल्या आहेत आणि ह्या सातशे रुपयाचा, म्हणजे एवढा फरक आहे. पण तो म्हटला की हा जो कलर आहे ना हा गोल्डन कलर आहे, पण या कलरमध्ये जे आहेत ना याच्यामध्ये तुम्हाला बांगड्या खूप महाग भेटतील. तर ह्या एडीच्या आहेत आणि ह्या आपल्या नॉर्मल तर इथे बघा, तुम्हाला इथे देखील कलर दिसत असेल. सो म्हटलं बघूया काहीतरी नवीन ट्राय करूया म्हणून या घेतल्या. तर या एक मी रेग्युलर अशा घाल.
तर हे जे चोकर सेट आहेत ते आता नवीन ट्रेंडिंग डिझाईनमध्ये आलेले आहेत. तर याच्यामध्ये हे असं फ्लॉवर डिझाईनमध्ये मी तुम्हाला म्हणजे विअर केल्यानंतर कसं दिसतंय ते देखील दाखवते. पण इथे डिझाईन बघा इतकी छान आणि छोटे छोटे फ्लॉवर्स आहेत हे आणि खूप वेगळं दिसतंय गळ्यामध्ये घातल्यावरती देखील. इथे तुम्ही बघू शकताय खूप छान असा लुक, म्हणजे हे आपण ड्रेसवरती देखील घालू शकतो, साडीवरती देखील. आणि तसेच त्याचे इयरिंग्स देखील आहेत आणि मंगळसूत्राच्या सोबत हे इतके छान दिसतील. तर त्याचमध्ये मी अजून एक डिझाईन घेतली, तर मला खूप आवडलं म्हणून म्हटलं जाऊ दे, परत नंतर भेटेल नाही भेटेल, म्हटलं आत्ता तर ह्या दोन डिझाईन घेऊन टाकूया, खूप छान दिसतात. तर ऑनलाईन देखील हे अवेलेबल आहेत. सो मी प्रॉडक्ट खाली टॅग करेन, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स टॅग प्रॉडक्टमध्ये चेक करू शकता. त्याचमध्ये हे सिल्वरमध्ये देखील एक होतं, आता गरबा होता त्याच्यामुळे म्हटलं घेऊया, यूज करूया. त्यानंतर ही थोडीशी मला वेगळी डिझाईन वाटली, तर हे देखील आहेत ना वेस्टर्न साडीवरती देखील जाईल आणि ट्रेडिशनल साडीवरती देखील जाईल म्हणून घेतले.
बघा तुम्ही, इतका छान दिसतोय ना हा. आणि याचे देखील इयरिंग्ज आहेत ते असेच टॉप्समध्ये आहेत.
दिसायला तर खूप छान दिसत आहेत. सगळ्याचे इयरिंग्ज ऑलमोस्ट टॉप्सच आहेत.
मला वाटतं आता ही परत फॅशन आलेली आहे टॉप्सची.
त्यानंतर हे मोठ्यामध्ये असं मी एक नेकलेस घेतलेला आहे. तर याचे जे मणी आहेत ना हे एकदम वेगळे आहेत, म्हणजे गोल नाही आहेत, अंडाचं शेप आहे आणि इयरिंग्ज असे आहेत, म्हणजे मोराच्या डिझाईनचं पेंडंट आहे. थोडंसं वेगळं वाटलं, म्हटलं बघूया ट्राय करूया. तर हे मी तुम्हाला वरती असं दाखवते की गळ्यामध्ये कसं दिसेल, पण ह्याची हाईट भरपूर आहे आणि याला तीन लाईन्समध्ये हे होती, माळ होती, तर मी त्याला दोन लाईनमध्येच करून घेतलं. तीन लाईन अशा खूप जास्त भरगच्च वाटत होतं आणि मला खूप जास्त असं हेवी नाही आवडत, सो मी हे दोन लाईनमध्ये करून घेतलं.
हे जे आहे ना हे मला वाटतंय याला जाईल I think, थोडंसं मोती मोती याला पण आणि याला पण आहेत. So I will try with this.
तर इयरिंगसाठी आहेत ना, मी हा बॉक्स खूप वर्षांपासून वापरते. पाच सहा वर्ष झाले हा बॉक्स मी यूज करते. याच्यामध्ये खूप जुने असे इयरिंग्ज आहेत की जे यूज नाही करत पण ठेवलेले आहेत, लागतात म्हणून असं. तर याच्यामध्ये असे पार्टिशन्स आहेत. हा ऑनलाईनच परचेस केलेला आहे. पार्टिशन्स आहेत त्याच्यामुळे मोठे छोटे आपल्याला एकत्र काही ठेवायचे असतील तर ते ठेवू शकतो. तर हे माझे काही जुने जे इयरिंग्ज आहेत ते मी तुम्हाला दाखवते आणि काही नवीन देखील आहेत त्याच्यामध्ये. काही ट्रॅडिशनल, काही वेस्टर्न ड्रेसेसवरती वगैरे घालायचे देखील आहेत. ते काही काही मी पीसेस तुमच्यासोबत शेअर करते. तर हे असे मी गोल्डन प्लेटिंगचे जे जोडवे आहेत ना ते घेतले होते खूप वर्षांपूर्वी. कधीतरी असं वाटलं ना की घालते हळदी कुंकवासाठी म्हणून घेतले होते. त्यामध्ये बरेच आहेत. तर हे रोज गोल्डमध्ये आहेत, सिल्वरमध्ये आहेत, बरेच वेगळे वेगळे आहेत. त्यानंतर आता आहेत ना हे असे मण्यांच्या डिझाईनमधले पैंजण आलेले आहेत. मी घालून दाखवते, तुम्हाला लगेच लक्षात येईल. दिसायला तर छान दिसत आहेत आणि थोडे नाजूक आहेत आणि हे चांदीचेच आहेत. तर याच पैंजणसोबत ना मी हे अँकलेट डेली वापरते. मी माझ्या नेहमी पायामध्ये हे एक असतं अँकलेट आहे आणि हे पण सिल्वरमध्येच आहे. याला देखील golden plating, rose gold plating करून आहे ना ह्याला असं ट्विस्ट केलेलं आहे. तीन हजार रुपयाला हे एक मिळालं, म्हणजे खूप महाग होतं, कारण ते म्हटले की अशी ट्विस्टिंगची जी डिझाईन आहे ना ती थोडीशी महाग जाते मेकिंगमध्ये. सो हे मी डेली वेअर करण्यासाठी घेतलं होतं. तर ही जी काही नवीन ज्वेलरी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ॲक्च्युली मी याच्यामध्येच साडी हॉल जो आहे तो शेअर करणार होते, म्हणजे एक चार पाच साड्या नवीन घेतलेल्या आहेत, पण ही व्हिडिओ खूप मोठी होत होती. म्हटलं लवकरच तुमच्यासोबत नवीन साड्या ज्या काही घेतलेल्या आहेत त्या शेअर करेन. तर तुम्हाला हा ज्वेलरी हॉल कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.